नमस्कार मित्रांनो, मी आहो प्राथमिक आरोग्य केंद्र कायर इथे. आता हे आरोग्य केंद्र आहे मनुष्यांसाठी की जनावरांसाठी हे सध्या समजत नाही आहे, कारण आपण इथं पाहू शकता की या परिसरात जनावरांचा मुक्त संचार आहे आणि जे आरोग्य केंद्र आहे समोरचं, तिथं कशा प्रकारे रुग्णांवर उपचार केले जातात. प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल काही तक्रारी आहेत की इथे जे नागरिक उपचारासाठी येतात त्यांच्यावर वेळेवर लक्ष दिलं जात नाही. आणि 6 सप्टेंबर 2024ला अशी एक घटना घडली की इथे एक बाई फक्त ऍसिडिटीच्या तक्रारीसाठी आली. 6 सप्टेंबर 2024ला एकंदर म्हणजे घटना काय घडली होती, काय झालं होतं त्या दिवशी?
6 सप्टेंबरला गौरी गणपतीचा दिवस होता. गौरी गणपतीच्या दिवशी साधारणपणे आपल्याकडे आपल्या संस्कृतीमध्ये जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत उपवास असतो साधारणपणे. तर सोनुताईचा उपवास होता त्या दिवशी आणि एक सगळं दिवसभर ती एनर्जेटिक होती. त्या दिवशीचे आपल्याकडे फोटोज, व्हिडिओज आहेत. सर्वांसोबत आम्ही सण साजरा केला आणि आता ते थोडंसं थोडं ॲसिडिक वाटलं. ॲसिडिक वाटलं तर एक घरी आई म्हणाली की माणिक जो माझा छोटा भाऊ आहे त्याला की तुला लवकर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तर ते हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आम्ही इकडे. इकडे आल्यानंतर तिला एक थोडीशी ओकारी झाली आणि ती बोलत चालत होती व्यवस्थितपणे. मग आल्यानंतर त्यांनी तिला ॲडमिट केलं आणि इथे जो बेड आहे त्या बेडवर त्यांनी तिला ॲडमिट करून सलाईन वगैरे पुटअप केल्या. आणि हे सगळं होत असताना तिला ज्यावेळी काही सलाईन्स पुटअप केल्या, इंजेक्शन्स वगैरे दिले, त्याच्यानंतर तिला एक्सेसिव्ह स्वेटिंग झालं, खूप जास्त घाम जाऊ लागला. त्याच्यामुळे मग तिने स्वतः उठून म्हटलं की तुम्ही थोडा फॅन लावा ज्याच्यामुळे माझी गरमी कमी होईल. परंतु त्या चुकीच्या मेडिसिन्सने तिच्या शरीरामध्ये एवढे रिॲक्शन्स चालू झाले असतील की त्याच्यामुळं ती डिटोरिएट होत होती. माझे भाऊ आणि त्यांच्यासोबत जे नातेवाईक होते, आम्ही वारंवार डॉक्टरत होती की डॉक्टर काय चेंजेस म्हणजे आपल्याला न्यावं लागेल का वणीला वगैरे म्हणून. पण हा डॉक्टर ॲक्च्युली त्यावेळी जास्तीत जास्त वेळ मोबाईलमध्ये गेम खेळत होता. तो त्या साईडला जायचा, बाहेर यायचा, अशा वेळात तो सिगरेट पित होता आणि त्याचं लक्ष हे ट्रीटमेंटकडे नव्हतं. तर तिच्या शरीरातून खूप जास्त घाम जायला लागला आणि त्यावेळी डॉक्टर गेम खेळण्यात मग्न होता. त्याला तीन चारदा विचारण्यात आलं परत परत की बाहेर न्यावं लागेल का, रिफर करावं लागेल का? तर त्याचे उत्तर होते, तुम्हाला सर्वांना लवकरात लवकर बरे व्हायचे आहे, मेडिसिन दिल्याबरोबर एकदम लवकर बरं होतं का? परंतु तिची कंडिशन कंटिन्युअसली डिटोरिएट होत होती आणि ती फायनली निपचित पडली. अशा वेळी मग डॉक्टरने CPR चालू केला आणि मग ज्यावेळी माणिक आणि विठ्ठल भाऊ होते, त्या अमित शेंडे जो डॉक्टर आहे त्याला विचारलं की न्यावं लागेल का आम्हाला, आणि त्याच्याकडनं काही उत्तर येत नव्हतं. फायनली ज्यावेळी काही रिस्पॉन्स नव्हता ह्यांचा, त्यावेळी तिला उचललं आणि डॉक्टरच्या हातात सलाईन दिली. त्याला सांगितलं की थोडं ट्रीट करण्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये ये आमच्यासोबत. या वेळामध्ये त्याने ॲम्ब्युलन्सची अरेंजमेंट केली नाही, कुठे रिफरचं डॉक्युमेंट दिलं नाही अथवा कुणाला कॉल पण केला नाही. आणि अशा पद्धतीने त्याच्या अकार्यक्षमतेने ती या कायर PHC मध्ये दगावली. आता आमची खोटी आशा की जीव असल कुठंतरी म्हणून आम्ही आमच्या व्हेकलमध्ये टाकून तिला वणीमध्ये घेऊन गेलो. सुगम हॉस्पिटलमध्ये त्यांनी बॉट डेड असं घोषित केलं. मग आम्ही म्हणजे सगळे भाऊ आणि सगळे नातेवाईक खचून गेले यावेळी. त्यांनी मग ज्यावेळी परत आणलं आणि इथे डॉक्टरला बोलवलं की जेणेकरून आता पुढे काय करायचं, पोस्टमॉर्टम करायचा, पुढे काय स्टेप घ्यायची आणि त्यांनी जे उपचार केले त्याचे डॉक्युमेंट्स मागितले. तर मुळात हा डॉक्टर इथून पसार झाला होता, तो डॉक्टर इथे नव्हता आणि त्याला कदाचित हे कळलं असेल की आपल्या हातानं चूक झालेली आहे आणि आता ही चूक आपण कशी म्हणजे काय करणार या पर्टिक्युलर ठिकाणी, तर तो इथून निघून गेला होता. मग ज्यावेळी सोनालीची मृतदेह इथे आणला त्यावेळी माणिक आणि बाकी जणांनी केस पेपर्स मागितले. तर इथे जे स्टाफ होतं कुमरे नर्स, तर त्या कुमरे नर्सनी तो जो केस पेपर आहे ते देण्यामध्ये दिरंगाई दाखवली, देण्यास नकार दिला. मग तिला जेव्हा जोराने ओरडून विचारलं की ते द्यावं लागेल तुम्हाला, कारण तुम्ही काय उपचार केला ज्या उपचारांमुळे तिचा मृत्यू झाला, तर ते आमच्याकडे डॉक्युमेंट असायला पाहिजे. तर मग या रिक्वेस्ट नंतर खूप वेळाने आम्हाला त्या एका रजिस्टरचा फोटो घेऊ दिला. परंतु हे सगळं असताना त्या व्यक्तीने डॉक्टरला फोन करून सांगितलं की तुम्ही येऊ नका, त्यांचे नातेवाईक चिडलेले आहे. आणि इथे बघा की त्या डॉक्टरने रात्री 10:30-11च्या दरम्यान एका महिला परिचारिकेला एकटे या PHC मध्ये सोडले आणि तो डॉक्टर इथून पसार झाला, जेणेकरून त्या महिलेला पुढे करून त्याने महिला होण्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या ठिकाणी मग आम्हाला ज्यावेळी ते डॉक्युमेंट मिळलं त्याचवेळी आम्हाला 3-4 जण या गावगुंड पद्धतीची लोक ह्या PHC मध्ये होती, ती दरडावून विचारत होते तुम्ही काय झालं, कशा झालं, इथे आलेत वगैरे म्हणून. तर आम्हाला असं वाटलं कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि त्याचवेळी जी कुमरे नर्स होती ती देण्याच्या आधी ते डॉक्युमेंटचा फोटो काढून देण्याच्या आधी तुम्ही जास्त बोलाल तर तुम्हाला 307च्या अंडर जेलमध्ये इथल्या इथे टाकेल असे म्हणून सगळ्या नातेवाईकांना तिने धमकावलं. तर अशा प्रकारे आमच्यावर 6 सप्टेंबर 2024 साली अन्याय झाला आमच्या एकतर ह्या सगळ्यांच्या निष्काळजीपणामुळे. मी ज्यावेळी पुढे माहिती काढली त्यावेळी या स्टाफ, या पर्टिक्युलर PHC मध्ये 50%च्या खाली स्टाफ आहे. इथली जी अव्यवस्था आहे त्याच्यामध्ये ह्यांचे जे रजिस्टर्स आहेत त्या रजिस्टरमध्ये व्यवस्थितपणे लिहिल्या जात नाही. ज्यावेळी आम्ही मेडिसिन्स कोणकोणते वापरले गेले तर त्या प्रिस्क्रिप्शनच्या पेपरवर आणि डॉक्टरने जो केस पेपर दिला आणि जो यांचं OPDचं रजिस्टर आहे त्याच्यामध्ये तफावत आढळली. जेव्हा आम्ही प्रतिप्रश्न केला त्यावेळी आम्हाला असं जाणवलं की आणि ते तुम्हाला ते फोटोद्वारे कळेल पण की त्यांनी खोडातोड केलेली आहे आणि नंतर बनावटपणा त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. ज्यावेळी त्यांनी बयान दिलेले त्या बयानामध्ये त्या परिचारिकेला साधं मराठी लिहिता येत नाही आणि त्या व्यक्तीकडून आपण कशी अपेक्षा करतो शकतो की त्यांनी ते इंग्रजीतले लिहिलेले असलेले मेडिसिन्स व्यवस्थितपणे दिलेले असतील. तर या सर्व गोष्टीसाठी इथे जो तत्कालीन अमित शेंडे जो मेडिकल ऑफिसर होता तो मेडिकल ऑफिसर जबाबदार आहे. तशाच प्रकारे या कायर PHC मध्ये जो स्टाफ कमी आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी कोऑर्डिनेशन होऊ शकलं नाही. तो स्टाफ आजही 10 महिन्यापासून जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये काहीही चेंज झालेला नाही आहे. या परिसरामध्ये या PHC मध्ये जी अस्वच्छता आहे ती तशीच आहे आजही. आज तुम्ही जर या परिसरामध्ये बघितलं तर जो इथे बाहेर खूप व्यवस्थितपणे कायर PHCचं तुम्हाला फ्रंट एंड दिसतं, परंतु आतमध्ये त्या ज्या बेड आहेत त्या बेडवर बुरशी चढलेली आहे. जेवढा बेड तो क्लीन दिसतो तो तिथे पेशंट झोपतो म्हणून, लेटतो म्हणून तेवढी जागा क्लीन होते. तर अशा परिस्थितीमध्ये हे PHC चाललेलं आहे. माझा घरचा जो एक मृत्यू झाला तो जीव तर परत येणार नाही आहे. माझे प्रयत्न हे आहेत की प्रशासनाने या गोष्टी बघाव्यात. माझ्या घरचा जरी जीव गेला तरी पुढचा जीव जाऊ नये याच्यासाठी या कायर PHC मध्ये त्यांनी क्वालिफाईड स्टाफची रिक्रुटमेंट करावी, जी रिक्त पदे आहेत ती रिक्त पदे भरावी. परिसरामध्ये बरेचसे सब सेंटर आहेत, ते सब सेंटर नॉन फंक्शनल आहेत. तिथे स्टाफ डेप्युटेड आहे, स्टाफ जरी डेप्युटेड असला तरी पण ते त्या ठिकाणी काम करत नाही, ते वणीमध्ये राहतात, वेळेवर हजर राहत नाही. नेमकं त्याही दिवशी 6 सप्टेंबर 2024 रोजी इथे फक्त मेडिकल ऑफिसर आणि एकमेव नर्स एवढीच होती, परिचारक नव्हता. यांनी ॲम्ब्युलन्स सुद्धा प्रोव्हाइड केली नाही त्या दिवशी, ॲम्ब्युलन्सला यांना ड्रायव्हर पण नव्हता. मेडिकल निग्लिजन्सचे एवढे सगळे इश्यूज आहेत. मी चौकशीसाठी डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर ह्यांना रिक्वेस्ट केली. त्याच्यानंतर जे DDHS अकोल्याला आहे विभागीय कार्यालय, त्यांना रिक्वेस्ट केली, परंतु कोणीही याच्यावर पनिशमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू कोणतीही ॲक्शन घेतली नाही. त्यांनी डिपार्टमेंटल एन्क्वायरी थातुरमातुर करून त्या डॉक्टरची फक्त इथून बदली केली, जेव्हा हा पूर्णपणे मेडिकल निग्लिजन्सचा क्रिमिनल ओरिएंटेड सिच्युएशन अथवा केस आहे. 10 महिन्यानंतर जी चौकशी 12 जून 2025ला झाली, त्याच्यामध्ये डॉक्टर तगडपल्लेवार ह्यांनी ती सकारात्मक चौकशी केली नाही. त्यांचा पूर्णपणे उद्देश डॉक्टरच्या झालेल्या चुकांना आणि त्यांच्या सिस्टमकडनं झालेल्या चुकांना पांघरून घालण्याचा प्रयत्न होता. आज मी शिकलेला माणूस ह्यांच्याकडे वारंवार फॉलोअप करून ही हे चौकशी करू शकत नाही. तुम्ही विचार करा की साधारणपणे जी या परिसरातली मंडळी आहेत, ज्यांना आवाज नाही आहे, त्यांचे कितीतरी मृत्यू झाले असतील आणि त्या सर्व गोष्टींना हे प्रशासन, जे जे आरोग्य प्रशासन आहे, हे पूर्णपणे जबाबदार आहे. यांना साधारण माणसांच्या जीवनाची काही एक किंमत नाही आहे. मी परत रिक्वेस्ट करतो की न्यूट्रल बॉडीने, स्टेट बॉडीने या प्रकरणाची संपूर्णपणे चौकशी करून मेडिकल निग्लिजन्स कसा झाला आणि जे दोषी डॉक्टर आणि स्टाफ आहे, DHO, THO, ज्यांना ज्यावेळी ती 6 सप्टेंबरला दगावली त्याची इन्फॉर्मेशन होती, त्याच्यानंतर त्यांनी 11 तारखेपर्यंत आम्हाला कोणतीही कम्युनिकेशन केलं नाही. त्याच्यामुळे त्यांनाही कुठेतरी त्यांनी हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळं प्रकरणाची सखोल चौकशी होऊन कायद्याद्वारे, आमचं वेगळं काहीही मान्य नाही, आमची कोणालाही त्या मेडिकल ऑफिसर अथवा इथल्या नर्स सोबत आम्ही त्यांना याच्या आधी ओळखतही नव्हतो, तर त्यांच्याशी काही एक संबंध नाही आहे, परंतु सिस्टम इम्प्रूव्ह व्हावी. माझ्या घरचा जो जीव गेला तो इतर कोणाच्या घरचा जीव अथवा यांच्यापैकी कोणाचा जीव जाऊ नये, हीच एक विनंती आहे प्रशासनाला की यांनी सखोल या प्रकरणाची चौकशी करून योग्य तो न्यायनिवाडा करावा.